दरवर्षी गावात भैरवनाथ महाराजांची यात्रा भरते. यामुळे घरी पाहुण्यांची ये जा होणार असल्यानं घरात साफसफाईचं काम करण्यात येत होतं. सदरचं काम करत असताना मायलेकाचं पुढे काय घडलं ते पहा. चांडगाव येथील ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांची यात्रा सुरू होतीये. यात्रेनिमित्त गावात जोरदार तयारी करण्यात येत असते. तर गावातील सर्वच नागरिक घरात साफसफाई करत असतात. त्यानुसार राजेंद्र लोंढे हे देखील घराची स्वच्छता करण्याचं काम करत होते. साफसफाई करत असताना राजेंद्र लोंढे यांना लोखंडी ग्रिलमध्ये उतरलेल्या विजेच्या प्रवाहाचा धक्का लागला. जोराचा झटका बसल्यामुळे ते खाली पडले आणि खाली पडल्यामुळे त्यांच्या शरीरात देखील विजेचा प्रवाह सुरूच राहिला. याचवेळी घरात त्यांची आई सखुबाई आणि या मुलाच्या मदतीसाठी गेल्या. त्यांनी खाली पडलेल्या मुलाला उचलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही विजेचा धक्का बसला. सदरचे काम करत असताना विजेचा झटका लागून मायलेकांचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटनेमुळे गावावर शोककळा पसरली आहे. या घटनेमुळे गावकऱ्यांनी यात्रेच्या दिवशी आयोजित कार्यक्रम स्थगित करून लोंढे कुटुंबाच्या दुःखात सहभागी होण्याचा निर्णय घेतला. अहिल्यानगर तालुक्यातील चांडगाव येथील राजेंद्र लोंढे वयवर्ष पंचेचाळीस आणि सखुबाई लोंढे वयवर्ष पंच्याहत्तर असं मृत झालेल्या मुलगा व आईचं नाव आहे.